नमस्कार मंडळी, मी सुरेश कुलकर्णी. आपण गेल्या काही व्हिडिओमधनं कवी विष्णुदासांच्या काही रचना ऐकत आहोत आणि या निमित्तानं आणखी आज आपण त्या देवीचा गोंधळ बघणार आहोत. गोंधळाचं हे जे एक पद आहे ते बघूया, तेव्हा ऐकूया देवीचा गोंधळ. माहुरगडवासिनी औबाई गोंधळाई हो, कोल्हापूरवासिनी रमाबाई गोंधळाई हो, तुळजापूरवासिनी तुकाबाई गोंधळाई हो, पंढरपूरवासिनी विठाबाई गोंधळाई हो, गोंधळाई हो, गोंधळाई हो. सहपरिवारे रंगमंडपा गणी सादर होई, नवस तुझा हा तुची आपुला फेडून या घेई, हेची वारंवार विनंती शिर ठेवून पायी हो, माहुरगडवासिनी औबाई गोंधळ येई हो, कोल्हापूरवासिनी रमाबाई गोंधळ येई हो. पुराण कीर्तन श्रवण उपोषण जागरण तुझ कारणे, अनंत जन्माचे घडले अजिपुण्याचे पारणे, दुर्बळ दिन दुबळ्याची दिवाळी ही अंगीकारणे, कृष्णामलिकग्रामी फडकती विजयध्वज तोरणे, तुझ्या गृही जरी बहुचिंतामणी सुरतरु सुरगाई हो, माहुरगडवासिनी औबाई गोंधळाई हो, माहुरगडवासिनी औबाई गोंधळाई हो. माणिक चौकी पडदे चिकाचे चौफेरी सोडिले, जगतखचित षोडश मंडळ मंडित स्वस्त्यकपीठ मांडिले, मोत्यांच्या रांगोळ्यावरी बुट रंगांचे काढिले, कनकताटी पंचामृत षड्रस पक्वान्नही वाढिले, सुगंध तैलांबर कर्पूर धूपदीप ठाई ठाई गोंधळाई माहुरगडवासिनी औबाई गोंधळाई हो. सकळही सुरवर नरवर आले सिंहाद्री पर्वती, सिद्धी सिद्धी सिद्ध ऋषी गण गणपती सरस्वती, ब्रह्मदेव सावित्री विष्णू लक्ष्मी शिव पार्वती, कृष्णा वेण्या भीमा सरस्वती यमुना भागीरथी, लोपामुद्रा अरुंधती सती राही रुखमाई, माहुरगडवासिनी औबाई गोंधळाई हो, गोंधळाई हो, औबाई गोंधळाई हो. आनंदीचा सदानंदे मांडिला गोंधळ, आनंदीचा सदानंदे मांडिला गोंधळ, नारद तुंबर गाती नाचती सुररंभा मंडळ, नारद तुंबर गाती नाचती सुररंभा मंडळ. सुगंध केशर गुलाल कुंकुम पुष्पांचा परिमळ. सुगंध केशर पुष्पांचा परिमळ. वाजती तुंबळ दशविध वाद्ये अनुहत ध्वनी संबळ. वाजती वाद्ये अनुहत ध्वनी संबळ. विष्णुदास म्हणे उदय रेणुके, विष्णुदास म्हणे उदय रेणुके दीनांचे आई. माहुरगड वासिनी औबाई गोंधळ येई ओ. माहुरवासिनी गोंधळ येई ओ. कोल्हापूर वासिनी रमाबाई गोंधळ येई हो. कोल्हापूर वासिनी रमाबाई गोंधळ येई हो. तुळजापूर वासिनी तुकाबाई गोंधळ येई हो. तुळजापूर वासिनी तुकाई गोंधळ येई हो. पंढरपूर वासिनी विठाबाई गोंधळ येई गोंधळ येई गोंधळ येई हो. माहूरगड वासिनी औबाई गोंधळ येई हो. गोंधळ येई गोंधळ येई. मित्र, आपण हे सारे जे काही पदं ऐकतात त्यातला भाव कृपया लक्षात घ्या, कारण वाजंत्री, वाद्य, आधुनिक तंत्रज्ञान त्याचा कुठलाही उपयोग न करता किंवा मी तसा केला नाही, मला तो येत आणि मी अत्यंत साध्या पद्धतीनं आपल्यापुढे हे सादर करीत असतो, ते आपण गोड करून घेता, याबद्दल धन्यवाद. आणि आतापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, ही नम्र विनंती. पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच दुसऱ्या कुठल्या विषयाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.